खरीप आणि रब्बी हंगामात येणाऱ्या विविध किडींच्या नियंत्रणासाठी कीटकनाशकांचा वापर होत असतो. पण रासायनिक कीटकनाशकांचा वापर वाढल्यामुळे किडींचा प्रादुर्भाव आणखी जास्त वाढतोय. ही अडचण लक्षात घेऊन पिकांचा हंगाम सुरू होण्याआधी विविध मशागती करून किडींना अटकाव घालता येतो. तर किडींना अटकाव कसा घालायचा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. किडींमध्ये कीटकनाशकांबाबत निर्माण झालेली प्रतिकारशक्ती, दुय्यम किडींचा होणारा उद्रेक, मित्र कीटकांची कमी होत चाललेली संख्या अशा परिस्थितीत वेळोवेळी शेतात निरीक्षण करून एकात्मिक कीड नियंत्रणाचे विविध उपाय करता येतात. त्यामुळे अनावश्यक फवारणी आणि त्यावरील खर्चात बचत होते. एकात्मिक कीड नियंत्रणाच्या दृष्टीने पूर्व हंगामी कीड नियंत्रण करणे ही कीड नियंत्रणाची प्रभावी पद्धत आहे. पूर्व हंगामी कीड नियंत्रण म्हणजे काय, तर हंगामाच्या सुरुवातीलाच विविध मशागतीचा वापर करून विविध किडींना अटकाव घालणे. एकात्मिक व्यवस्थापनाच्या मशागती पद्धतीचा अवलंब केल्यास कीड नियंत्रण करण्यास मदत होते. शेतात पिकाची फेरपालट ही जुनी पारंपरिक पद्धत आहे. त्यामुळे किडींना यजमान वनस्पती न मिळाल्यामुळे किडींचे नैसर्गिकपणे नियंत्रण मिळवण्यास मदत होते. पिकांचा हंगाम संपल्याबरोबरच पिकाचे अवशेष पराट्या, तुराट्या याचा पावसाळ्यापूर्वी वापर करून नष्ट कराव्यात किंवा कंपोस्टसाठी त्याचा वापर करावा. असं केलं नाही तर त्यावर किडींच्या विविध अवस्था येऊन पोषक वातावरणात त्याचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. शेतात तीन वर्षातून एकदा खोल नांगरणी करावी, म्हणजे जमिनीत असलेल्या किडींच्या अवस्था जमिनीवर येऊन उन्हाळ्यामध्ये किंवा भक्षक पक्ष्यांद्वारे नष्ट होतील. पहिल्या पावसानंतर शेताच्या बांधावर असलेले तण नष्ट करावे, जेणेकरून किडीची पहिली पिढी तणांवर तयार होऊ शकणार नाही. घरचे बियाणे वापरायचे झाल्यास बियाण्याची चाळणी करून किडके अशक्त बियाणे वेगळे करून त्याची उगवण शक्ती तपासावी आणि त्यानुसार एकरी बियाणे वापरण्याचे प्रमाण ठरवावे. उपलब्धतेनुसार कीड रोग प्रतिकारक वणाचा वापर करावा. बियाण्याची पेरणी करताना शिफारस केलेल्या अंतरानुसार पिकाची लागवड करावी, कारण पावसात खंड पडल्यास किडींच्या आक्रमणामुळे पिकाची हेक्टरी संख्या कमी होण्याची शक्यता असते. कपाशी व इतर पिके हंगामाबाहेर घेणे टाळावं. चांगल्या कुजलेल्या शेणखताचा वापर करावा. माती परीक्षण करूनच खताचा त्याप्रमाणे वापर करावा. नत्र खताचा अतिवापर टाळावा. हंगामात वेळोवेळी आंतरमशागत करावी, त्यामुळे किडीला पूरक अशा तणांचा नाश होतो. अशा प्रकारे मशागत पद्धतीचा अवलंब करून पिकातील किडींना अटकाव करणे शक्य होते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowon आता सबस्क्राईब करा.